आता तुरीमध्ये तुरीला सुद्धा भर फुलात पाणी द्यायचं नाही. तुरीला खूप शेतकऱ्यांचं पाऊस पडल्यामुळं तर तुरीला पाणी द्यायची गरज नाही, पण मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, बहुतांश ठिकाणी आता तुरी फुलात आहे, भर फुलात तुरी आहे. इथे पाण्याचा ताण बसल्यानंतर जर पाणी दिलं तर मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. त्यामुळं चांगले शेंगा लागले आहेत आणि थोडेसे फुलं बाकी आहेत, 5-10% फुलं आहेत, तेव्हा पाणी देऊ शकता तुम्ही. आता भर फुलात पाणी देणं शक्यतो टाळा. जर हलकी जमीन असेल तुरीची तर पाण्याचा ताण न बसता ठिबक असेल तर तुम्ही दर 4 दिवसाला 5 दिवसाला थोडं थोडं पाणी द्या, किंवा हलकी जमीन असेल तर पाण्याचा ताण बसवू न देता हलकं पाणी तुम्ही कंटिन्यू देत राहा, पण भर फुलात पाणी देऊ नका. तुरीचं फवारणीमध्ये 20 ते 40% उत्पादन वाढतं. जर तुम्ही पिकाच्या अवस्थेनुसार फवारणी केली तुरीची तर 20 ते 40% उत्पादन फक्त फवारणी व्यवस्थापनामुळं वाढतं. कारण याच्यामध्ये आपण अवस्थेनुसार पहिली फवारणी ही कळी किंवा फुलाच्या सुरुवातीला घेतोय आपण. यात अळीनाशक इमान, आता हे सुद्धा प्रमाण 20 लिटरच्या पंपाचं आहे, त्यामुळे आपण इमान 10 सांगत होतो, इथं 15 ग्रॅम सांगतोय. इमान 15 किंवा मस्केट 40. फुलाची संख्या वाढण्यासाठी झेप 20 अधिक 12 61 125 ग्रॅम आणि मादी फुलाची संख्या वाढण्यासाठी झिंक EDTA 30 gram. जर धुवारी असेल, बऱ्याच ठिकाणी अजूनही धुवारीचं सकाळी सकाळी धुवारी येते, तर जिथं धुवारी असेल तिथंच तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं आहे, इतर ठिकाणी बुरशीनाशक घ्यायची गरज नाही. जर बुरशीनाशक घ्यायची आवश्यकता असेल तर सुखई 40 किंवा प्रोपिको 25 हा पहिला फवारा तुम्ही घेऊ शकता. कळी किंवा फुलोरा अवस्थेमध्ये अजूनही फवारा झाला नसेल तर यांनाच सुरुवात करा, भले 8 दिवसांना दुसरा घ्या, किंवा फुलं जरी लागली असेल तर सुरुवात मात्र हा पहिला फवारा अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये झेप 12 61 झिंक हे आहे आणि अळीनाशकामध्ये इमान किंवा मस्केट आणि बुरशीनाशक जर गरज असेल तर सुखई किंवा प्रोपिको. दुसरा फवारा जो घ्यायचा आहे तो तुरीला भरपूर फुलं असताना पिवळं सगळं शेत पिवळं दिसतंय, पिवळं धमक दिसतंय, अशा वेळेस दुसरा फवारा घ्यायचा आहे आपल्याला. त्या फवाऱ्यामध्ये अळीनाशक म्हणजे सगळ्या अळ्यांना नियंत्रित करेल, सोबत तुमच्या शेंगमाशी जी असते ज्याच्यामुळं मुकन अडकन होते तूर, तर त्या शेंगातल्या अळीला सुद्धा नियंत्रित करेल. असं औषध आपल्याला दुसऱ्या आणि तिसऱ्या फवाऱ्यात वापरायचं आहे. ते आहे रावडी, रावडी 20 मिली किंवा सिंजो 10 मिली, हे दोन्हीपैकी कुठलेही औषध मुकन होण्यासाठी सुद्धा वाचवेल आणि आळीला सुद्धा कंट्रोल करेल. परागीकरण वाढण्यासाठी बोरॉन आणि लवकर फुलाचं रूपांतर शेंगात होण्यासाठी भरारी आणि 05234 आणि सोबत याच्यात सुद्धा तुम्हाला जर धुवारी जास्त असेल तर सुखई किंवा प्रोपिको तुम्ही घेऊ शकता. हा झाला दुसरा फवारा. तिसरा फवारा हा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये, तुरीमध्ये जेव्हा दाणे भरतात, सगळ्या शेंगा लागलेल्या आहेत आणि आता दाणे भरण्याची प्रक्रिया चालू आहे, मग अशा वेळेस विटारा प्लस, रावडी किंवा सिंजो याच्यामध्ये सुद्धा सगळ्या प्रकारच्या आळ्या, लपून बसलेल्या आळ्या, लष्करी आळी या तिन्हीपैकी कुठलंही औषध घेतलं तरी कंट्रोल होतील. शेंगमाशी, शेंग पोखरणारी अळी आणि मुकन होण्यासाठीची जी अळी असते हे सुद्धा विटारा प्लस किंवा रावडी किंवा सिंजोनं कंट्रोल होईल. दाण्याचा आकार वजन वाढण्यासाठी भरारी तिथं 10 मिली घेऊ शकता. आणि बागायत तुरीसाठी आपण विद्राव्य खतामध्ये बागायती असेल, पाणी देत असाल तर बिग बी घ्या, पण कोरडवाहू तूर असेल, पाण्याचा ताण बसत असेल तर 13-0-45 तिथे 125 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीनं तिसरा, पहिला, दुसरा, तिसरा फुलोऱ्याची सुरुवात, भर फुलात आणि दाना भरण्याच्या अवस्थेत असे 3 फवारे जर तुम्ही वेळेवर घेतले आणि यात कुठलाही बदल केला नाही तर तुरीचं उत्पादन 20 ते 40% तुम्ही निश्चित वाढवू शकता. तुरीच्या खोडावर आता डाग पडलेले आहेत किंवा तुरीचे झाडं मरतायत, आता कुठलाही उपाय नाही, आता खर्च करू नका. त्याला सुरुवातीपासून आपल्याला उपाययोजना करावं लागतात. धुवारी जर असेल तर तुवारीच्या शेताच्या बाजूला आजूबाजूला शेतामध्ये धुपन करा किंवा सकाळी 6च्या आत तिथे विहिरीचं किंवा बोरचं ताजं पाणी फवारा, म्हणजे धुवारीपासनं त्या तुरीचं संरक्षण होईल. तुरीत आता खत देणं शक्यतो टाळा आणि तणनाशक जर मारायचं असेल तर तुरीच्या खोडावर आणि पानावर पडणार नाही असं तणनाशक मारा. बऱ्याच ठिकाणी शेतकरी म्हणतायत पानं पिवळे पडले, पानं गळतायत, तुरीचे फुलं गळ झालेत. ते तणनाशक जोरात मारल्यामुळं आणि खोडावर आणि पानावर पडल्यामुळं तसं होतंय. तुम्ही तणनाशक हे फक्त जमिनीवर, खोडावर न लागता, पानावर न लागता जर फवारलं तर तुमचं तण नियंत्रित होऊ शकतं, तुरीला नुकसान होणार नाही.